हॅलो नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, माझ्या पाठीमागचा परिसर पाहून तुम्ही आता इमॅजिन करू शकता मी आता कुठे आहे. तर मी आहे आमच्या भारजा नदीवरती. तर सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि मित्रांनो मी काल आहे ना सांगड टाकलेल्या. तर सांगड म्हणजे काय असतं, तर हे बघा, <clears throat> माहिती असेल कदाचित तुम्हाला काही ना. तर हे बघा, हे सर्व तंगूस आहे आणि याला असे बरेचसे असे गल बांधलेले असतात. तर मी सांगड इथे टाकली होती, बघा इथे मी बांधली होती या झाडाला आणि तिकडे त्या बाजूला तिकडे अशी टाकली होती, आरपार नव्हती परंतु असे मध्ये मध्येपर्यंत टाकली होती. आणि एकूण दोन टाकल्या होत्या. बघा हे आहेत ना, हे बघा या दोन सांगड टाकल्या होत्या, पण आपल्याला दोन सांगडीपैकी एकालासुद्धा मासा लागला नाही. <laughs> तर एकालासुद्धा मासा नाही लागला. तर या सांगडीना जवळजवळ वीस गल आहेत आणि वीस गळांना मी वीस मासे लागले होते. काही कोळब्या होत्या परंतु पंधरा एक मासे होते आणि पाच एक अशा कोळब्या असतील. तर बघा एवढे कीड होती कीड. तर एवढे मासे मी लावले तर तेव्हा माशांना काहीच मोठा मासा काहीच लागला नाही. तर ते मासे आहेत ना, वीस मासे जरी मी घरी नेऊन भाजी बनवली असती त्यांची ना, तर शिजवले असते तरी दोघांना भरपूर झाले असते, एवढे मासे होते. पण काही हरकत नाही मित्रांनो, पण हे जे नदीवरती येऊन असे सांगड लावण्याची जी मजा असते ना, ती काही वेगळीच असते. तर तो आता ग गणपतीला गावाला तुम्ही आला असाल तर मला वाटत नाही तुम्ही कोणी असं आवर्जून असं रानामध्ये फिरायला गेला असाल, नदीवरती आंघोळीला गेला असाल, तर गणपतीमध्येच वेळ गेला असेल, हो की नाही? तर आपण तसं फिरलं पाहिजे. तर मला ना आता माझा वेळ असा म्हणजे बघा, एवढी मेहनत घेतली मी काल, मासे पकडले, सांगड लावली, त्यानंतरला आता पुन्हा आलो मी बघायला, पण मासा एकसुद्धा नाही. तर मी असा काही नर्वस नाही, परंतु मला त्यातला तो जो ते सांगड लावण्यामध्ये जो आनंद होता तो भेटलेला आहे. मासा नाही भेटला तर काय हरकत नाही, मासा भेटला असता तर आणखी आनंद झाला असता. ठीक आहे, यावेळी नाही परंतु पुन्हा कधीतरी आपण लावू तेव्हा भेटेलच. तर सकाळचे सहा वाजलेले आहेत मित्रांनो. तर एकदम प्रसन्न वातावरण असं आहे नदीवरती. आता नदीला आहे ना पाणी पण आता कमी कमी झालेलं आहे. आमच्याकडे गणपती विसर्जन झाले ना त्या दिवशी इथे मी जिथं आता उभा आहे ना तिथे जवळजवळ छातीभर पाणी झालं असतं. तर त्यावेळी इकडं पूर्ण पाणी होतं आणि तिकडे आहे ना आता काही दिवसांनी आम्ही बांधण धरू त्या बाजूला वरती. तर ते कसं पकडतात ते मी तुम्हाला दाखवेनच. तर आता आहे ना इथे पाणी आहे ना, इथे पाणी असं खोल आहे, म्हणजे आपण गेलो तर बुडू शकतो. तिथे साखळीच्या त्या नाक्यावरती, म्हणजे साखळी तिथून स्टार्ट होते ना तिथून पा पार करून आपण जाऊ शकतो, परंतु सोबत कोणी असलं की बरं. तर आपल्याला काही गरज नाही तिकडे जायची, म्हणजे तिथे ना कमरेच्या वरती पाणी होईल, तर तिकडून पार करून तिथे जाऊ शकतो. आणि पोहत जायचं झालं ना, इथून अशी उडी टाकली ना तर तिथे प जाऊ शकतो लागायला पोहत.
हा तर भारी प्रसन्न वातावरण. आता काय झालं माहिती आहे का, मी इथे बसलोय आणि या बाजूला बघा, हे नदीच्या बाजूलाच इथे ना या झाडावरती अगोदरच मोर बसलेले होते, ते उठले नाहीत आणि आत्ताच उठून ते पार ते बघा तुम्हाला दिसेल काय माहिती नाही मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये, आपला काही कॅमेरा एवढा खास नाही आहे, पण तो मोर बघा तिकडे बसले, दोनपैकी एक दिसतोय तुम्हाला त्या जाळीवरती बघा, कुठे गेला कुठे गेला, तर काला असा डॉट दिसत असेल, मोबाईलच्या कॅमेऱ्याने एवढा झूम करून सुद्धा तो व्यवस्थित दिसत नसेल. हे बघा इथे आहे तो, तो बघा काळा काळा दिसतोय, हे बघा काळा ठिपका असा मोराचा आकार हलतोय पण झूम केल्यावरती, तो तिथे आहे तो पार आत्ता सोडून गेला. तर आता काही दिवसांनी ना पाणी कमी होईल, पाणी कमी झाला की मग मासे पकडायला येणार आणि मग माशांचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. वेगवेगळ्या पद्धतीने मासेमारी केली जाते. आता आहे ना कांडल पण टाक टाकू शकतो, परंतु काय आता इकडे आरपारशी टाकू शकत नाही, कारण का पाण्याचा स्पीड आहे त्यामुळे ती वाहून जाऊ शकते. तर अशी ही बाजूने बाजूने म्हणजे काठाने काठाने अशी टाकू शकतो, पण संध्याकाळची टाकली पाहिजे. आता टाकली तर एवढे मासे नाही भेटणार, तर रात्री टाकली ना तर मासे मिळतील. तर बघा हा सारा परिसर आहे अशा प्रकारे आमच्या नदीचा. हा आहे ना ढव कधी खोल नाही होत, कारण का त्याच्यामध्ये खाली ना पूर्ण कातल आहे, त्यामुळे पाणी खोल कुठे होत नाही, नेहमीचा जो असतो तिथे तसाच असतो. तर आता काही दिवसांनी ना आपण सांगड लावू, थोडं पाणी कमी झाला की आरपार तिकडे जाता येईल, मग आपण तिथून त्या साईडला बांधू आणि इकडे बांधू, अशी सांगड लावू, तिकडे खालीसुद्धा लावू. तर आता मी ना आंघोळी पण करून घेतो. मस्तपैकी थंड पाणी आहे, एवढ्या पण थंड नाही म्हणजे आंघोळी करू शकतो. तर आंघोळी करून आता मग घरी जाऊ. तर आता आंघोळ वगैरे झालेली आहे आणि मस्त एकदम प्रसन्न वाटते आणि एकदम फ्रेश वाटते. थंड पाण्याने अगदी नदीमध्ये आंघोळ केली. वाव काय भारी मित्रांनो. बघा म्हणजे असे आपण ना पैसे खर्च खर्च करू नये ते असे अशा ठिकाणी एखाद्या आपण म्हणजे आनंद घेण्यासाठी आपण जात असतो, परंतु असं गावाकडे ना एकदम फ्रीली एकदम म्हणजे आपण नदीवरती गेलो तर तो आनंद आहे तो आपल्याला त्यातून मिळत असतो. तर भारी वाटतंय मित्रांनो. तर काय सांगू तुम्हाला, तर त्यासाठी तुम्हाला तिथे म्हणजे अशा ठिकाणी यावं लागेल आणि अशा प्रकारे फिरावं लागेल, तरच तुम्हाला ते अनुभवता येणार आहे. तर नक्की कधी गावाकडे आलात तर असे नदीवरती फिरा, रानामध्ये फिरा. तर मित्रांनो आता एक सिरियस विषय म्हणजेच बघा, आत्ताच काही दिवसापूर्वी गणपती विसर्जन झालं आणि आमच्या आहे ना आमच्या गावातील गणपती विसर्जनसुद्धा याच ठिकाणी झालेलं आहे. तर मित्रांनो बघा आपण आहे ना जे गणपती आणतो तर ते बऱ्याचदा म्हणजे मातीचे नसतात बऱ्याचदा गणपती. तर मग ते गण गणपती आहेत ना ते तसेच राहतात आणि मग पाणी झाल्यानंतरला त्यांचं काय विघटन होत नाही. तर तुम्ही आता मला दाखवायचं नाही आहे ॲक्च्युली दाख परंतु तुम्हाला माहिती पडण्यासाठी मी थोडंसं दाखवतो. तर बघा या ज्या मूर्त्या आहेत ना तुम्ही बघू शकता इथे. तर बस जास्त दाखवायला मला सुद्धा बरं वाटत नाही आहे, कारण आपला बाप्पा आणि आपण त्याला म्हणजे अशा प्रकारे पाहू शकत नाही. तर मी गावातील जे जे पाहतायत ना, ज्यांच्या ज्यांच्या घरी गणपती येतो तर त्यांना या व्हिडिओद्वारे सांगेन की तुम्ही आहे ना गणपती प्रत्येकाने जो आपला गणपती आहे तो नक्कीच पुढल्या वर्षी मातीचा आणण्याचा प्रयत्न करा. मातीचा गणपती आणल्यानंतरला त्याचं पूर्णपणे पाण्यामध्ये विघटन होतं आणि म्हणजे एक ते एक आपण विसर्जन करतो तर ते एक योग्य प्रकारे होऊन जाईल. तर होप की तुम्ही हे कराल. तर सगळ्यांना जे जे गणपती आणतायत आणि त्यांचे मातीचे गणपती नाही आहेत तर त्यांनी नक्की पुढल्या वर्षी अशा प्रकारे मातीचे गणपती नक्की आणा. तर मूर्तीचं काहीतरी आदर राहील अशा प्रकारे, कारण का ही मूर्ती आहेत ना आता त्या विघटन होणारच नाही, त्या तशाच राहणार आहेत. आणि पाणी म्हणजे कमी झाल्यानंतरला त्या मग कुठेतरी मग आमचे जे ग नदीवरती येणारे लोक आहेत मग ते कधी समोर दिसली मग ते मूर्ती आहेत ते बाजूला काढून ठेवतात किंवा इथून दुसरीकडे मोठ्या डोहामध्ये विसर्जन करतात. तर असं होता कामा नये. होप की तुम्ही समजला असाल आणि याबद्दल काही राग तर नसेल आलेला, हो ना? तर नक्कीच या पुढल्या वर्षी विचार करा आणि सगळ्यांनी मातीचे गणपती आणा. मातीचं जड असेल तर छोटी मूर्ती आणा, थोडी मोठी आणण्याची गरज नाही. मातीची थोडी वजन असते आणि आपल्याकडून गावातून येताना नदीपर्यंत थोडीशी अंतर खूप आहे, तर त्यामुळे ते वजन असतं. तर छोटी मूर्ती आणा, असं नाही की मोठीच मूर्ती आणली पाहिजे. तर छोटी मूर्ती आणा पण मातीची आणा. तर नक्कीच तुम्ही हे अप्लाय कराल. तर आणि बाकीचे जे तुम्ही पाहत आहात बाहेरचे, तर तुम्हीसुद्धा नक्कीच याचा विचार करा. आणि मित्रांनो अशा प्रकारे गावाकडे आलात तर नदीवरती रानामध्ये नक्की फिरा. तर हा एक छोटासा व्हिडिओ, तर माझा काय व्हिडिओ बनवण्याचा हेतू नव्हता आज, परंतु मी असंच मोबाईल वगैरे तर घेऊन आलेलो आणि म्हटलं चला बनवूया, कारण का अशा प्रकारे सकाळचा नदीवरती फिरण्याचा जो आनंद आहे ना, तर तुम्ही पण सुद्धा गावाकडे आल्यानंतरला नक्की घ्या असं मला सांगावंसं वाटत होतं आणि म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर हा एक छोटासा व्हिडिओ. तर पुन्हा भेटू आपण अशाच गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. आणि मी आहे ना बरेच दिवस तुम्हाला मिस करत होतो, कारण का ना असे म्हणजे प्रॉपर असं मला वाटतच नव्हतं की मी व्हिडिओ बनवला आहे. बरेचसे आता गणपतीमध्ये व्हिडिओ अपलोड केले, परंतु असं मी वाटत नव्हतं की मी तुमच्याशी बोलतो आहे आणि अशा प्रकारचा व्हिडिओ, तर मला ना खूप असं मिस केल्यासारखं वाटत होतं, म्हणून म्हणून सुद्धा हा आजचा व्हिडिओ आहे. तर <coughs> तर मित्रांनो चला या व्हिडिओमध्ये एवढंच. तर पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा, है ना. चला तर बाय.